मॅडम तुम्ही मेकअप का नाही करत? या प्रश्नाच्या उत्तराने सर्वांच्या डोळ्यात आले अश्रू. मॅडम सौ राणी सोयामोई कॉलेजमधील विद्यार्थ्यांशी संवाद साधत होत्या. त्यांच्या अंगावर हातातील घड्याळाशिवाय दुसरं कुठलंही आभूषण दिसत नव्हतं. इतकंच काय तर विद्यार्थ्यांना सर्वात जास्त आश्चर्य याचं वाटलं की त्यांनी तोंडाला पावडरसुद्धा लावलेली नव्हती. भाषण इंग्रजीत होतं. त्या फक्त जास्तीत जास्त पाच मिनिट बोलल्या असतील, पण त्या पाच मिनिटांच्या भाषणातील शब्द हे समाजात अंजन लावणारे आणि दृढ संकल्पनाने भरलेले होते. इतक्यात विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. प्रश्न, मॅडम आपलं नाव काय आहे? माझं नाव राणी आहे. सोयमोई हे माझं कुटुंबातील नाव आणि मी ओडिसातील मूळ निवासी आहे. अजून काही विचारायचं आहे का? विद्यार्थ्यांमधील एक हाडकुळी बारीक मुलगी उभी राहिली. विचार बाळा. मॅडम तुम्ही मेकअप का नाही करत? मॅडमचा चेहरा अचानक पिवळा पडला होता. त्यांच्या माथ्यावर घामाचे दव जमा झाले होते. चेहऱ्यावर असलेलं हास्य अचानक नाहीसं झालं होतं. समोर बसून असलेले विद्यार्थी एकटक मॅडमकडे पाहत होते. त्यांनी शेजारी टेबलावर ठेवून असलेली पाण्याची बाटली उघडली आणि तोंडाला लावली. एक नजर पुढ्यात बसून असलेल्या विद्यार्थ्यांवर फिरवली आणि प्रश्न विचारलेल्या मुलीला हाताने बसण्याचा इशारा केला. यावेळी मॅडम नम्रपणे बोलू लागल्या, मला भेडसावून आणि काळजीत टाकणारा प्रश्न विचारला आहेस बाळा तू. हा असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर एका शब्दात देणं कठीण आहे. उत्तरात तुम्हाला माझ्या आयुष्याची कथा ऐकावी लागेल. मला सांगा, काय तुम्ही माझी कथा ऐकण्यासाठी तुमच्या आयुष्यातील दहा मिनिटे देण्यास तयार आहात? हो हो तयार आहोत. माझा जन्म ओडिसा राज्यातील एका आदिवासी कुटुंबात झाला होता. शेजारी बसून असलेला कलेक्टर अचानक कान वटारून एक नजर बोलत असलेल्या मॅडमवर टाकली तर दुसरी नजर क्षणात पुढ्यात बसून असलेल्या विद्यार्थ्यांवर. होय, माझा जन्म कोडमारा जिल्ह्यातील एका आदिवासी कुटुंबात झोपडीमध्ये झाला होता. ज्याच्या आसपास मिका नावाची खदान आहे. माझे आई वडील दिवसभर खदानीत काम करून राबायचे. मला दोन मोठे भाऊ आणि एक लहान बहीण होती. आम्ही एका लहानशा झोपडीत राहायचो, ज्यातून पाऊस आल्यावर थेंब थेंब टपकत असायचे. आई वडील दोघेही खदानीत काम करायचे, परंतु पगार तितका पूर्ण कुटुंबाला पुरेसा नव्हता. त्यांना दुसरं कामही मिळत नव्हतं. खदानीत काम करणं म्हणजे खूपच कष्टदायी मेहनत आणि खालच्या दर्जाचं काम. चार वर्षांची मी असेन तेव्हा माझे आई वडील आणि दोन्ही भाऊ अनेक आजारांच्या तोंडात सापडले होते. त्यावेळी त्यांना हे ठाऊक नव्हतं की त्यातील एक आजार त्यांना खदानीत काम करत असताना जी धूळ उडते त्या धुळीच्या कारणाने होत आलेला होता. त्यानंतर पुढच्या एका वर्षात माझ्या दोन्ही भावांना देवाने बोलावून घेतलं. शेजारी बसून असलेल्या कलेक्टरने पुन्हा एक नजर इकडे तिकडे फिरवली आणि हळूच खिशातील रुमाल काढून आपल्या डोळ्यांवर फिरवला. त्यावेळी खूपदा आमच्या नशिबी साधं पाणी आणि एक दोन भाकरी बस इतकंच जेवण नशिबी असायचं. माझे दोन्ही भाऊ गंभीर आजार आणि भुकेपायी या जगातून चालते झाले होते. माझ्या गावात डॉक्टर तर सोडाच, शाळासुद्धा नव्हती. काय तुम्ही अशा गावाची कल्पना करू शकता ज्या गावात डॉक्टर, शाळाच काय वीज आणि शौचालयसुद्धा नसेल?
एके दिवशी वडिलांनी भुकेपायी हड्डीला चिटकून असलेली चामडी, सो कॉल्ड कुपोषित झालेला माझा हात पकडला आणि मला पत्र्याचं काम चालू असलेल्या खदानीत घेऊन गेले. ही एका अभ्रकाची खदान होती, ज्या खदानीत दिवसेंदिवस नाव खराब होत चाललं होतं. एक मोठी खदान होती ती, खूपच प्राचीन खदान, जी खोदून खोदून अगदी पाताळात जाऊन पोहोचली होती. माझं काम त्या अंतर्हीन खोल खदानीत जाऊन त्यातील भुयारी मार्गात असलेले अभ्रकाचे तुकडे जमा करून एका ठिकाणी ढीग बनवायचं होतं. हे काम फक्त दहा वर्षाखालील मुलांसाठीच शक्य होतं. आयुष्यात त्या दिवशी रात्री मी पहिल्यांदा पोटभर जेवण केलं होतं. पण त्या दिवशी मला उलटी झाली. ज्यावेळी मला प्रथम श्रेणीत असायला हवं होतं. मी अंधाऱ्या खोलीत अभ्रकाचे तुकडे गोळा करण्यात रममाण झाले होते. तिथे मी त्या विषारी वायू श्वासरूपी आत घेऊ लागले होते. कधी कधी तर भूस्खलन होऊन लहान बालके त्यात मारल्या जात असायची आणि कधी कधी तर त्या विषारी वायू आत गेल्याने सुद्धा मुले मेलेली मी बघत आहे. या साऱ्या आयुष्यातील घटना जणू सामान्य झाल्या होत्या तिथल्या लोकांना. दिवसभर आठ तास काम करून कमीत कमी एक वेळेचं पोटभर जेवण मिळत असायचं. त्या दरम्यान मी भुकेपायी आणि विषारी वायू आत घेतल्याने अजूनच दुर्बल, कुपोषित आणि निर्लज्ज होऊन गेले होते. एका वर्षानंतर माझी लहान बहीण सुद्धा खदानीत काम करायला लागली. जसं माझ्या वडिलांना आता कुठे बरं वाटायला लागलं होतं. मग काय, वडील, आई, बहीण आणि मी, आम्ही सारं कुटुंब खदानीत काम करायला लागलो. आणि विना जेवण करता आम्ही राहायला लागलो होतो. सवयच झाली होती आता. पण नियतीने पुन्हा डाव पलटला आणि नशिबाने आता दुसऱ्या पद्धतीने आमची परीक्षा घ्यायची ठरवलं. त्या दिवशी मला भयंकर ताप होता आणि मी कामाला जाऊ शकले नाही. अचानक जोरजोरात पाऊस सुरू झाला. खदानीत काम करत असलेले हजारो श्रमिक वर्ग अंगावर खदान कोसळल्याने मृत्युमुखी पडले. त्यात माझे वडील, आई आणि बहीण सुद्धा होती. मॅडमच्या दोन्ही डोळ्यातून नद्यांचा उगम झाला होता. अश्रू अनावर आले होते. शेजारी बसून असलेली मंडळी तथा पुढ्यात बसलेले विद्यार्थी जणू श्वास घेणं विसरलेच असावेत. बऱ्याच लोकांच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले होते. तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, मी फक्त सहा वर्षाची होते. शेवटी मी सरकारी आधिपत्याखाली असलेल्या मंदिरात पोहोचले. तिथेच मी शिकले. माझ्या पूर्ण गावातून शिकलेली मी पहिली मुलगी होते आणि शेवटी ही मॅडम आज तुमच्यासमोर उभी आहे. तुम्ही विचारात पडला असाल की याचा आणि त्याचा काय संबंध, बरोबर ना? प्रश्न विचारला होता ना, मेकअप का नाही करत? तिने पुन्हा एक नजर चारही बाजूंनी फिरवली. शाळेत शिकत असताना मला जाणवलं की लहानपणी अंधारात अभ्रक गोळा करण्याचं काम जे माझ्या नशिबी आलं होतं, त्याचाच उपयोग मेकअप उत्पादनामध्ये केला जात आहे. अभ्रक हे पहिल्या श्रेणीतील मोतीसारखं दिसणारं सिलिकेट खनिज आहे. कित्येक मोठ्या कंपन्यांद्वारे दाखवल्या जाणाऱ्या खनिज मेकअपमध्ये तुमच्या त्वचेला जो सर्वात चमकदार रंग बहुरंगी अभ्रकातून मिळत असतो. ज्या अभ्रकाला जवळपास वीस हजार बालके आपला जीव धोक्यात घालून जमा करत असतात. गुलाबाच्या पाकळ्यांसारखी कोमलता, त्यांची जळून गेलेली स्वप्ने, भटकंती जीवनमान आणि खदानीत त्यांचं तुटलेले गेलेले शरीर आणि रक्त तुमच्या गालांवर स्वार होत असतं.
खदानीत मुलांच्या हातून उचलल्या गेलेल्या लाखो डॉलरच्या अभ्रकाचा उपयोग आजही केला जात आहे आपल्या सुंदर त्वचेला चमकवण्यासाठी. आता तुम्हीच सांगा, मी चेहऱ्याला मेकअप का करू? स्वतःच्या भावाच्या आठवणीत पोटभर कसं जेवण करू, जे भुकेपायी देवाघरी गेलेत? मी माझ्या आईच्या आठवणीत महागडे कपडे कसे अंगावर घालून मिरवू, ज्या आईने कधीच विचारही केला नव्हता की तिच्या नशिबात फाटलेल्या कपड्यांव्यतिरिक्त काहीही तिला मिळालं नाही. जेव्हा राणी मॅडम भाषण संपवून चालत्या झाल्या, सारा दर्शक वर्ग अचानक उभा ठाकला. त्याच्या ओठावर हलकसं स्मित तरसलं होतं. डोळ्यातील अश्रू न पुसता त्यांची मान समोर ताठ होती. काही वर्षानंतर त्या मॅडम भारत गणराज्य देशाच्या पहिल्या नागरिक बनल्या. महामहिम द्रौपदी मुर्मू, भारत गणराज्य राष्ट्रपती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची खरी सत्य कहाणी ऐकून तुम्हाला कसे वाटले कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.